नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत आंबोळी किंवा याला घावणेसुद्धा म्हणतात आणि बटाट्याची पिवळी सुकी भाजी. एकदम खायला छान लागते, साधी सोपी झटपट होणारी. अचानक कोणी घरी आलं तर तुम्ही करू शकता. साहित्य घेतलेलं आहे मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, बटाटा चिरून घेतला. फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं. चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये फोडणीसाठी मोहरी, जिरे चांगले तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या, चिरलेला कांदा हे सर्व व्यवस्थित तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपण ही फोडणी परतवून चांगली घ्यायची. त्यानंतर ठेचलेलं आलं टाकून घ्यायचं. आलं टाकल्यामुळे आपली बटाट्याची भाजी खूप छान चविष्ट बनते, एक वेगळीच चव येते त्या भाजीला. त्यानंतर हळद टाकून घ्यायचे. हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगली परतवून घ्यायचे. चिरून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं. मसाला सर्व फोडणींना लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, टिफिनलाही घेऊन जाऊ शकता आणि आपल्या आंबोळी किंवा घावण्यासोबत खायला तर खूपच छान लागते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी आपली तयार झालेली आहे, बघू शकता खूप छान चविष्ट बनलेली आहे. आता आपण घावणे बनवायला घेऊया. तर तांदळाचं पीठ मी ते दळून घेतलेलं आहे बारीक. एक वाटी मी बारीक तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ व्यवस्थित असं पातळ करून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळही नाही, असं आपण त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथे नॉनस्टिक तवा गरम करून घेतलेला आहे. चांगला गरम झाला की त्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आपण जी तांदळाची पेस्ट करून घेतली होती ती वाटीच्या साहाय्याने सर्व बाजूने पसरवून घ्यायची.
त्यानंतर मीडियम गॅसवरतीही आपल्याला आंबोळी किंवा घावणे आहेत ते आपल्याला कडा सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. घावणे पलटवून दुसरी बाजूसुद्धा चांगली व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीने बाकीचे घावणे सुद्धा मी तयार करून घेणार आहे. तर इथे मी राहिलेल्या पिठाचे सुद्धा घावणे बनवलेले आहेत. एकदम मऊसूत घावणे तयार झालेले आहेत आणि तुटतही नाहीत, एकदम छान असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जाळीसुद्धा खूप छान सुटलेली आहे. एकदम मऊसूत खायला खूप छान चविष्ट झालेली आहे. बटाट्याच्या भाजीसोबत खायला एकदम मस्त अशी झालेली आहे. तर हातात घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता घावणे एकदम मऊ असे बनलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नाश्त्यासाठी खूप छान असा पदार्थ आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.